पाटील सर.
हा, बोला.
जाधव सर.
हा.
ऐका, ऐका, 2 मिनिटं. आज बाबा आपल्या गावी आले, बाबांचं सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो मी.
धन्यवाद.
आणि कोकाट्यांच्या भाषेत सगळ्यात मोठा पक्ष आज बाबांचं पूर्ण ताकद आहे त्या ठिकाणी. माझी बाबांच्याकडे वैयक्तिक मागणी नाही, माझी एक दोन मागणी आहेत. कराड तालुका कुस्ती संघटना संजय पाटील दादा प्रतिष्ठान यांच्या वतीनं कृष्णा कारखान्याची मानधनधारी स्पर्धा बाबांनी चालू करावी ही माझी कळकळीची बाबांना मागणी आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
दुसरी मागणी, प्रत्येक ठिकाणी बघतोय आपण लाडकी बहीण आहे, लाडका भाव आहे. महाराष्ट्राला जो पहिला नंबर बसल त्या पैलवानाला शासनानं कायमस्वरूपी मानधनधारी काहीतरी सोय करावी ही एक मी बाबांच्याकडे मागणी करून मुख्यमंत्री साहेबांच्याकडे बाबा पाठपुरावा करतील ही मला अपेक्षा आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी अतिशय कृष्ण
बघा. बघा, त्या माणसाची कळकळ काय आहे.
आणि
कोणासाठी आहे? पैलवानासाठी आहे.
पाटील सर, शेवटची मागणी आहे. बाबा आलेत, माझ्या शब्दावर माझ्या शुभेच्छा द्यायला आलेत माझ्यासाठी. आपण ही उभं राहिलेली जागा ही 7 ते 8 गुंठे ग्रामपंचायतची जागा आहे. गावठाणामध्ये पूर्वजांनी गावठाण बसवताना, घरं होताना एवढी जागा खुलीच सोडल्या ही दूरदृष्टी पूर्वजांच्याकडे असेल. त्या जागेवरती एक लहान मुलांना, वृद्ध लोकांना क्रीडांगण व्हावं यासाठी मी ग्रामपंचायतची मागणी बाबांच्याकडे देतोय. ती सुद्धा होईल मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो आणि स्वागत करतो.
बाबांच्या हातात माईक द्या, बाबांच्या हातात माईक द्या.
आदरणीय.